छान मस्त मी रेडी झालेले आहे, नऊवार घातलेली आहे. तुम्हाला पुढे लुक दाखवतेच आता ना आपल्याला.
हॅलो नमस्कार सगळ्या ताईंना शुभ सकाळ. तर चला आता आपली तयारी चालू झाली आहे. तर आपल्या आज घरी येणार आहे ज्येष्ठ गौरी, आज आव्हान आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हा सगळ्यांना ज्येष्ठ गौरी आव्हानाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता आम्ही इकडे ना हे प्लेटांमध्ये सगळे दागिने वगैरे लावून घेत होतो. तर तुम्हाला आता खरेदी वगैरे सगळं काही दाखवलेलेच आहे. आणि आज सकाळपासून आम्ही कामलाच लागलेलो होतो. जेवढं शूट घेता आलं तेवढं घेतलं, तुमच्यासोबत शेअर केलं. बरंच खूप छान मस्त आपल्या असे ना गौऱ्यांचं आगमन खूप छान झालं, एकदम जल्लोषात आनंदात आणि खूप छान मस्त रूपं आहे. तर सगळे तुमच्यासोबत सगळे व्हिडिओ शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि ज्या ताईंनी बघताय पण सबस्क्राईब करायला विसरून गेलाय ना, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्या जो मेकअपला वस्तू लागतात, तर आपल्याला म्हणजे आपण वापरतो हातरुमाल, मेहंदीचा कोन, आपलं सिंदूर पेन्सिल, लिपस्टिक वगैरे, मेहंदीचे कोन, पावडर, टिकली, पिना वगैरे सगळं, म्हणजे आपल्या सगळं सारखं सगळं आपल्याला लक्ष्म्यांना द्यावं लागतं. तर कधी माझ्या तर म्हणजे आता बोलताना कधी गौऱ्या येईल, कधी महालक्ष्मी येईल, तर प्लीज समजून घ्या. आणि नेल पेंट वगैरे सगळं काही. तर हे त्या दिवशी आम्ही रात्री गेलो होतो ना गावामध्ये, तर तेव्हाच घेऊन आले छोटे आरसे, कारण त्यांचं पूर्ण मेकअप झाल्यानंतर त्या कशा दिसत आहे, तर आपण पण तयार झाल्यानंतर आपणही बघतो की आपण कसं तयार झालो आहे. तर त्यांना तयार केल्यानंतर त्यांना संपूर्ण त्यांचा लुक तर आपण आरशात दाखवायचा असतो. तर मग आम्ही हे सगळं काही असं प्लेटांमध्ये सगळं काही घेतलं, कारण जेव्हा आपल्याला आपल्या गौऱ्यांची म्हणजे मंदिरामध्ये देवी आईला भेटवायला न्यायच्या असतात ना, तेव्हा सगळं काही घेऊन जायचं होतं. मग असं छान मस्त थोडंसं सजावट केली, मस्त सगळे दागिने ठेवले. एवढे दागिने झाले होते ताटातही, म्हणजे मोठी परात होती तर हे पुरत नव्हते, 2-3 असे ताटल्या केलेले आहे. तर हे बघा किती सुंदर वाटतंय ना, तर किती छान रूपं झाले असेल तयार, खूप मस्त, म्हणजे देवी आईला एक वेगळंच खूप मस्त वाटतं. तर इथे ना आता देवी आई ठेवल्यानंतर एकदम भरल्यासारखं आणि घरातलं वातावरण पण खूप छान मस्त होतं. तर मग सकाळपासून आमच्या घरातली थोडी साफसफाई वगैरे चालूच होती, म्हणजे आपलं रोजचं झाडणं वगैरे पुसणं, रांगोळ्या काढणं, घरात खूप कामं असतात, स्वयंपाक वगैरे करणं. तर अर्चना मामींना म्हणजे आता त्या उद्या येतीलच, पण मग त्यांना आज यायचं नव्हतं, त्यामुळे त्या नव्हत्या. आणि लोणारवाडीची मावशी, कारण आता पूजाच्या पण घरी लक्ष्मी बसतात ना, त्यामुळे मावशीन त्यांना तिकडे काही तिकडे म्हणजे तिकडेही काहींना जायला लागतं, इकडेही जायला लागतं आणि भरपूर तयारी असते. तर इथेच आपल्या गल्लीमध्ये भगवती मातेचं मंदिर पण आहे, त्याही देवीसाठी मम्मी दरवर्षी साडी घेते. आणि आता आम्ही म्हणजे मागे गेलो ना गावामध्ये, तर मग इथल्या देवीसाठी पण आम्ही ना दागिने घेऊन आलो. जेव्हा ह्या देवीला दागिने घातले, साडी घातली, साडीचा कलर किती सुंदर दिसतोय ना, तर ह्या देवीचं हे रूप खूप सुंदर आणि मस्त दिसायला लागलं होतं, एकदम छान. म्हणजे आपण जसे दागदागिने घातले का रूप अजूनच खूप सुंदर दिसते. आणि ना दागिने घातले, साडी घातली, तर म्हणजे तिचा चेहरा एकदम असा हसमुख, म्हणजे ती इतकी प्रसन्न होती ना. वहिनींना पण म्हटले की ती म्हणजे छान अशी हसते ना, हसताना खूप अशी एकदम आनंदी वाटत होती. कारण आपण मेकअप केल्यावर आपण सुंदर झालो, आपणही खूप खुश होतो, तसं त्यांचंही असतं. तर आम्ही देवीला म्हणजे दीदीने पहिला आंघोळ वगैरे घातलेली होती, मग वहिनीं मी गेले, तिचा शृंगार केला, साडी घातली. हे बघा रूप किती सुंदर दिसतंय ना, खूप मस्त दिसत होतं. चला तर आता मी इथे ना देवीला साडी घातली, दागिने घातले, दर्शन घेऊन मग घरी आलो. तोपर्यंत मम्मी काही थोडेसे कामं होते ते गेली होती गावात करायला. आणि मग लोणारवाडीची मावशी, आजी पण आलेली होती. मावशी वहिनी स्वयंपाकाला लागल्या होत्या. मग तोपर्यंत म्हटले आजीने इथे सारवलेलं होतं, मग मी रांगोळ्या काढायला घेतल्या, कारण सजावट करायला रांगोळ्या काढायला पण भरपूर वेळ लागतो. तर घरात तर थोडं आवरावर केली आणि त्यानंतर छान मस्त अशी मी ना अंगणामध्ये ना गौराई आल्या सोनं पावली अशी मोठी रांगोळी काढली आणि इथल्या ओटा वगैरे साफ केला, कारण आता घराचं काम चालू होतं ना, तर म्हणजे धूळ म्हणजे सिमेंट वाळू वगैरे होती, मग साफसफाई केली, कारण आज आपल्या घरी लक्ष्मी येणार. आणि इथे तुळस ठेवली होती, कारण जेव्हा लक्ष्मी देवी आईला भेटून येतात ना, तर त्यानंतर मग त्या आपण तुळशीजेवर ठेवतो आणि तिथे पूजा वगैरे करतो. आणि पूर्ण मी अशा जिन्यांमध्ये ना हळदी कुंकवाचे ना पावलं काढलेली होती साईडला, कारण मधून जायला लागतं, मग साईडला काढली. म्हणजे असं पूर्णपणे खालून ओट्यापासून तर मी घरा म्हणजे उंबरठ्यापर्यंत येणे ना अशी पावलं काढलेली होती. आणि अजून हळदीचं लेपन करायचं होतं, तर आता हळदीचं लेपन पण केलं. आणि इथे मग वहिनींनी आणि मी मिळून दोघींनी पण असं मस्त छान असं फुलांनी सजवत होतो. तर इकडे ना आपल्या देवी आईंना ना त्या साड्या किंवा नऊवार ट्राय करत होत्या त्या. पहिले ना त्याचं साड्यांमधलं ब्लाऊज पीस कट केलं, ते ब्लाऊज पीस लावत होत्या. तर मम्मीच्या फ्रेंड आहे पाचोरे काकू, वहिनींच्या मम्मी, वहिनींच्या काकून त्या पण आलेल्या होत्या, खूप लवकर आले होत्या आपण मदतीला.
तर हे बघा, छान मस्त आपल्या ना गौरयांना साड्या म्हणजे नऊवार घातली, जसं आपल्या रुक्मिणीला घालतात ना तशाच प्रकारे घातली, पायात साखळ्या घातल्या आणि आता ते पायावरती ना कुंकवाने ना मस्त स्वस्तिक आणि साईडने ना असं असं रंगवत होत्या. आणि बाळांना पण आहे ना कापड घेऊन आम्ही ना ड्रेस आहे ना स्टिच करून घेतलेले आहे. तर असं वेलवेटच्या कापडचं आहे ना मुलीला घागरा शिवला आहे, खूप सुंदर दिसत होते मुलं म्हणजे छोटे बाळ पण. आणि दोघींच्या ह्या साड्या तर आपल्याच यूट्यूब फॅमिलीमधल्या सबस्क्रायबर ताई आहे नाशिकच्या, त्यांनीच घेतलेल्या आहे ह्या साड्या. तर आपल्या असं रुक्मिणी जसं घालते ना त्याच पद्धतीने नऊवार घातलं होतं या काकूंनी, खूप सुंदर दिसत होत्या. आणि पाय तर बघा ना किती सुंदर दिसतंय ना, खूपच छान दिसत होत्या. आणि एकदम असं चापून चुपून साड्या घातल्या होत्या मस्त. आणि आता त्यांचं अदुगं आपल्याला जे मुखवटे असतात ना तर त्यांनाच देवीला भेटवायला लागतं, अशी छोटीशी मिरवणूक काढली जाते. आणि त्यानंतर मग घरामध्ये आणून आपण त्यांना शृंगार वगैरे करायचा, त्यांचं म्हणजे घटाची स्थापना वगैरे करायची, नंतर पूजा वगैरे करायची. तर मला हे आपल्या देवी आईचे चरणच खूप जास्त आवडले, खूप सुंदर दिसत होते पायात साखळ्या वगैरे घालून ना. म्हणजे दरवर्षी काय होतं, साड्या घालतो ना, साड्यांमुळे ना आपले पाय झाकले जातात, पण ह्या वेळेस ना नऊवार घातले ना, नऊवारने छान मस्त असे पैंजण पाय खूप सुंदर दिसत होते. आणि म्हणजे बऱ्याच ताईंना माहीत नसेल तर गौरया म्हणजे येतात गणपती बसल्यानंतर तिसऱ्या दिवशी. तर म्हणजे गणपतीच्या कोण आहेत, तर मग आम्हाला पण प्रश्न पडायचा की गणपतीच्या ह्या बहिणी आहे की बायका आहे का आई आहे, बरेच म्हणायची बहिणी आहे असं. पण ह्या आपल्या गणपती बाप्पांच्या आई आहे, एक पार्वती आणि एक गंगा. तर असं आहे ना मी म्हणजे सांगत होते आजीन त्या, म्हटले चला तुमच्यासोबत पण शेअर करू. तर ह्या गणपतीच्या आई आहेत दोन, एक गंगा आणि एक पार्वती असं. तर ह्या आपल्या तीन म्हणजे गणपती बसल्यानंतर तिसऱ्या दिवशी यांची ते येतात आणि दुसऱ्या दिवशी मग त्यांचा कार्यक्रम असतो जेवणाचा आणि तिसऱ्या दिवशी मग आपण गौरायांचं विसर्जन करतो. तर मागे व्हिडिओ पण तुम्हाला शेअर केलेले आहे कशा पद्धतीने आम्ही सगळं काही करतो. आणि इकडे मावशी ना कलशावर आहे ना स्वस्तिक काढत होती, कारण देवी ठेवल्यानंतर त्यांच्या शेजारी कलश पण भरून ठेवायचं.
चला तर छान मस्त मी रेडी झालेले आहे, नऊवार घातलेली आहे, तुम्हाला पुढे लुक दाखवतेच. आता ना आपल्याला गौरींचं आगमन करायचं आहे, तर छान मस्त होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर सगळेजण आलेले आहे आणि आमची पण तयारी सगळी झालेली आहे. चला
चला आमचाही लुक बघा. तर आम्ही ना रेडी होऊन आलो, छान मस्त नऊवार घातली ती दोघींनी पण, वहिनींनी आणि मी, आणि सगळी तयारी करून गेलो होतो. तर हे बघा मस्त अशी ना गौराई आल्या, सोनं पावली हिऱ्या मोत्यांच्या पावली सुख समृद्धी घेऊन असं सगळे रांगोळीवरती काढलेलं होतं. सगळी सजावट झाली होती, सगळ्या रांगोळ्या वगैरे काढल्या होत्या. आता आपण निघाली आहे तर देवी आईला भेटवायला. तर चला तुम्हीही बघा. तर खूप सुंदर आमच्या दोघींचे लुक कसे आहे नक्की सांगा. आणि एकदम असं जल्लोषात एकदम आनंदात आपल्या घरी लक्ष्मी तर आता इथे भगवती मातेची पण सगळ्या म्हणजे आपले सुवासिनी, पाच सुवासिनी इथं पूजा करतील, देवीला हळदी कुंकू लावतील आणि त्यानंतर मग देवी आईला इथे भेटून आपल्या गौऱ्या म्हणजे गौऱ्या पुन्हा घरामध्ये आणायच्या वाजत गाजत. तर बँडवाले पण सांगितलेले होते. आणि आता इथे आम्ही सगळ्यांनी देवी आईला हळदी कुंकू लावलं आणि आपल्या लक्ष्म्या खाली ठेवलेलं असणार तिलाही त्यांनाही हळदी कुंकू लावायचं आणि आपल्या घरी मस्त अशा आनंदाने आणायचं. आणि जेव्हा आणतात ना तेव्हा असं म्हणतात की गौराया आल्या सोनं पावली, हिरा मोत्यांच्या पावली, गौराई आली सुख समृद्धी घेऊन, असं म्हणत म्हणत आपल्यांना गौराया घरी आणायच्या असतात. आणि खूप छान वाटतं ह्या दिवशी, एकदम प्रसन्न वाटतं.
तर आता आपल्या घरी आले तर थोडंसं फोटोशूट होत होतं आणि इकडे ना मामा, मिस्टर, पप्पा आहे ना इथे समय ठेवली होती, पण वाऱ्याने राहतच नव्हती, ती लावण्याची प्रयत्न करत होते, ते लागली तर लागली, पण खूप जास्त वारं होतं ना. मग आता इथे तुळशीपाशी आपल्याला गौराया ठेवायच्या आहे आणि सगळ्याच बायकांनी हळदी कुंकू लावायचं इथे आणि तुळशीचंही पूजा करायची, आपल्या लक्ष्म्यांचीही पूजा करायची. तर इथे थोड्या वेळ त्यांना ठेवायचं आणि सगळे काही पूजा वगैरे करतात आणि मग घरामध्ये गेल्यानंतर पुन्हा 5 जणी ना देवीचं औक्षण करून मस्त असं आपल्या तांदळाचं आहे ना कलश असं तो ओलांडून मग घरामध्ये आपली लक्ष्मी घरात येते.
आल्या आल्या गौराई, आल्या आल्या गौरया, आल्या आल्या गौरया, आल्या आल्या गौरया, माप आल्या आल्या गौरया, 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 आल्या आल्या गौरया.
आल्या आल्या गौरया,
हिरा मोत्याच्या पावली.
आल्या आल्या गौरया. जा ना एक ओवाळायला. किती? चार चार झाले. आल्या आल्या गौरया,
त्यांना पण हळदी कुंकू लाव दोघींना.
आल्या आल्या गौरया,
सुख संपत्ती घेऊन.
आल्या आल्या गौरया,
धन संपत्ती घेऊन.
आल्या आल्या गौरया,
हिरा मोत्याच्या पावली.
आल्या आल्या गौरया, आल्या आल्या गौरया, आल्या आल्या गौरया, आल्या आल्या गौरया, आल्या आल्या गौरया,
सोन्याच्या पावली. हिरा मोत्याच्या पावली. सुख शांती घेऊन. सोन्याच्या पावली. हिरा मोत्याच्या पावली.
आल्या आल्या गौरया, आल्या आल्या गौरया,
सुख समृद्धी घेऊन. धनसंपदा घेऊन.
आल्या आल्या गौरया, आल्या आल्या गौरया, आल्या आल्या गौरया, आल्या आल्या गौरया,
हिरा मोत्याच्या पावली. सोन्याच्या पावली. सुख समृद्धी घेऊन. धनसंपदा घेऊन.
आल्या आल्या गौरया. आल्या गौरई हिरमोत्यांच्या पावली. आल्या आल्या गौरई
सोन्याच्या पावली.
आल्या आल्या गौरई, आल्या आल्या गौरई, आल्या आल्या गौरई, आल्या आल्या गौरई,
सुख शांती घेऊन. सोन्याच्या पावली. हिरा मोत्याच्या पावली. सुख संपत्ती घेऊन.
आल्या आल्या गौरई, आल्या आल्या गौरई, आल्या आल्या गौरई, आल्या आल्या गौरई,
सोन्याच्या पावली. संपदा घेऊन.
तर आपल्या घरी लक्ष्मी आले की त्यांना संपूर्ण घर दाखवायचं असतं, म्हणजे आपली तिजोरी, देवघर, किचन, तर सगळं दाखवायचं असतं. तर आम्ही देवघर दाखवलं आणि किचन पण दाखवला. आणि त्यानंतर मग आता बाहेर जे नवीन घर होतं आहे ना तिकडे कपाट वगैरे <laughs> ठेवलेलं आहे. मग तिकडचं पण कपाट वगैरे दाखवायला चाललं होतं, कारण तिजोरी दाखवायची असते. आणि आता हे नवीन घर पण आहे ते पण दाखवलं. तर वहिनी सांगत होत्या हे आता बांधकाम चालू आहे असं. तर संपूर्ण घर दाखवून मग त्यांना तिथे निवांत ठेवायचं असतं आणि त्यानंतर थोड्या वेळ ठेवून मग त्यांचं पूर्ण शृंगार वगैरे करायचं असतो. तर थोडंसं आपण आल्यानंतर म्हणजे घरी कोणी पाहुणे आल्यानंतर निवांत बसतो आणि त्यानंतरच काही ना काही करत असतो. तसंच लक्ष्मी आल्यानंतर त्यांना थोडंसं निवांत बसून द्यायचं आणि त्यानंतर मग आपल्याला त्यांचं शृंगार वगैरे करायचं आहे. तर मग इथे आता घरामध्ये ठेवले आणि त्यानंतर जे सगळ्या काही आल्या होत्या ना देवी आईला म्हणजे मिरवणुकीला, तर मग इथे ना एक तांदळामध्ये म्हणजे एक तांदळामध्ये असते आणि एक गव्हामध्ये असते आपले लक्ष्मी. मग असेच ना घमेल्यांमध्ये आम्ही सगळे काही नेलं होतं ना आपण दर्शनांसाठी. मग इथं निवांत ठेवलं आणि ज्या सगळे आले होते मिरवणुकीला मग त्यांच्या त्यांच्या सगळ्यांसाठी ना आपल्या घरातल्यांसाठी मस्त फरसाण सोनपापडी आणलेली होती, सगळ्यांना दिलं. आणि बघा ना पावलं किती छान मस्त उमटली ना.
खूप सुंदर वाटत होतं. मग इकडे ना कल्याणी मावशीन त्या आहे ना आणि बहिणींच्या काकी त्या सगळ्यांसाठी ना प्लेट तयार करत होत्या फरसाण आणि सोनपापडीचं. आणि हे मला खूप छान आवडलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग सगळ्याच बायका आलेल्या होत्या, तर मग सगळ्यांना पूजाच्या घरी पण जायचं होतं, कारण त्यांच्या पण महालक्ष्म्यांची मिरवणूक काढायची होती ना, त्यामुळे मग मम्मीने सगळ्यात सगळ्यांना हळदी कुंकू लावलं, सगळ्यांना नाश्ता दिला. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. देवी आईचे रूप तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, नक्की पुढचा व्हिडिओ बघा. आता इथे सगळेजण मस्त फरसाण आणि सोनपापडी खात होतं. तर चला सगळ्यांना बाय बाय. पुन्हा आपण लवकर छान व्हिडिओसह आपण लवकर भेटू.